नवीन वर्षाच्या शुभेच्छा, पत्रकार दिनाच्याही खूप खूप शुभेच्छा. पहिल्यांदा असं घडतंय की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये पत्रकारांना इथे बोलून त्यांचा सन्मान करतो. एरवी पत्रकार संघातर्फे पत्रकार दिवस साजरा व्हायचा, तिथे बोलवलं जायचं, काहीतरी तुम्हीच कार्यक्रम घ्यायचे, तुमच्याच कार्यक्रमामध्ये आम्ही अतिथी म्हणून यायचो आणि तुम्ही उलटा आमचा सन्मान करायचे, आम्ही तुमच्याबद्दलचे काही चांगले गुण जे काय असेल ते सांगायचो. पण मग कळलं की पत्रकार संघात काही आता यावर्षी होत नाही आहे. मला असं वाटलं की राजकारणातच होतं कुठं
नाही नाही झाला भाऊ. हो झाला भाऊ कार्यक्रम भाऊ आमचा.
झालं का?
होत नाही नाही आम्हाला येणं सांगितलं, दिशाभूल केली प्रेमनं.
मला असं वाटलं की झालं पक्षापक्षातच होतं सगळं.
झालाय आमचा, नाही नाही आमचा कार्यक्रम झाला आहे.
असं पत्रकारांमध्येही घडलं, पण ही लोकशाही घडायला पाहिजे, असं काही हरकत नाही त्याला.
हां, झाला आहे आमचा.
लोकशाहीमध्ये चालत असतं हे सगळं. प्रत्येकाचे आपले विचार असतात, प्रत्येकाचं आपलं म्हणणं असतं, प्रत्येकाचे आपले सिद्धांत असतात, यालाच लोकशाही म्हणतात. आणि ती लोकशाही तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता तुमच्या लेखणीच्या माध्यमातून, हे जास्त महत्त्वाचं आहे. या भारतामध्येच म्हणा तुम्ही, महाराष्ट्रात आहे, स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये जेवढं सगळ्या स्वातंत्र्य सेनानींचा हातभार आहे तेवढे वृत्तपत्रांचाही, म्हणजे त्या काळी वृत्तपत्र फारच अतिशय मोजके होते, पण त्याचाही मोठा हातभार आहे. लोकांना काही विचार कळवायचे झाले तर त्यावेळी इतके वाहनं नव्हते, काही मोबाईल नव्हता, की कम्प्युटर नव्हतं, काही फोन नव्हते, काहीच नव्हतं. काही विचार पोचवायचे तर कशाच्या माध्यमातून पोचवायचे, तर असे काहीतरी पत्रकं काढली जायची. त्यावेळेस जे काही वृत्तपत्र असेल त्याच्या माध्यमातून स्वातंत्र्याबद्दलच्या भावना सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जात होता आणि त्या माध्यमातून जनजागृती केली जात होती. म्हणजे देशासाठी देखील या वृत्तपत्राने खूप मोठं काम त्या काळी केलेलं आहे. काळ बदलत गेला तसं तसं वृत्तपत्राचं स्वरूपही बदलत गेलं. आता म्हणजे ॲक्च्युअल वृत्तपत्र आणि डिजिटल वृत्तपत्र हे जास्त सुरू झालं. म्हणजे तुमचं पेपर सकाळी येण्याच्या आधीच तो मला वाटतं रात्री सगळे तर डिजिटलच्या याच्यामध्ये येऊन जातं ते पेपर पण, म्हणजे तुमच्या यूट्यूबच्या न्यूजच्या वेगळ्या, पण त्याच्या व्यतिरिक्त तुमचं न्यूजपेपर जे आहे हा आधीच येऊन जातो डिजिटलच्या मीडियामध्ये, आणि तिथेच तो जास्त वाचला जातो, तिथेच बरेच जण त्याच्यात पाहिलं जातं. म्हणून प्रत्यक्ष वृत्तपत्र आणि तो डिजिटल, तुमचंच वृत्तपत्र डिजिटल याच्यावर जेव्हा येतं ते आधी वाचलं जातं. म्हणजे हळूहळू हळूहळू हा सगळा प्रिंट मीडियाचा तो डिजिटलायझेशन होत आहे, त्यातून तो तिकडे चालला आहे. पण तरी अजूनही असा एक वर्ग आहे की जो सकाळी उठल्यावर त्याला न्यूजपेपर हातात लागतो, पाहावा लागतो आणि वाचावा लागतो. म्हणजे अजूनही मला तुम्ही ते डिजिटलपेक्षा प्रत्यक्ष पेपरमध्ये काय बातम्या आल्या, काय आल्या तेच पाहणं जास्त पसंत करतो. बऱ्याचशा गोष्टी अशा अशा असतात की ज्या आम्हाला त्याची कल्पना नसते, सुतराम काही माहिती नसते, ते अचानक ते न्यूजपेपरमध्ये त्यांना कळतं की अरे असं काही घडलं आहे, असं काही झालं आहे, ते तुमच्याच माध्यमातून कळतं. विशेषतः अशा खाचा खडका ज्या असतात, दीपनगरमध्ये हे चोरी झालं, त्याच्यात काही हे झालं, त्या गोष्टी आमच्यापर्यंत काही माहितीच नसतात, पण त्या तुमच्या माध्यमातून कळतात. बऱ्याच भानगडी अशा की ज्या प्रत्येक वृत्तपत्र जो असं स्वतःची काहीतरी वेगळी वेगळी आयडेंटिटी त्याने करून ठेवलेली, काही क्राईमसाठीच काम करतो स्पेशली, काही पोलीस स्टेशनमध्ये जाणाऱ्या बातम्या असतील, काही सामाजिक स्तरावरच्या बातम्या ज्या आहेत त्याच्यातच काम करत असतं. प्रत्येकाने आपलं काही ना काही वेगळं असं महत्त्व तयार करून ठेवलेलं आहे. त्या माध्यमातून प्रत्येक न्यूजपेपरचं आपलं काहीतरी एक वेगळं महत्त्व आहे. आणि मी नेहमी सांगत असतो की कोणता राजकारणी असो का कोणता मोठा नेता असो का कोणता पोलीसवाला असो का कोणी असो, कोणाला घाबरतात आहे? फक्त न्यूजपेपर. कोणी कोणाला घाबरत नाही असं, पण न्यूजपेपर म्हटलं की जाऊ दे रे बाबा, उद्या काय बातमी होते कोणाच्याबद्दल, म्हणजे आपण कोणाला काही बोललं आणि त्याची बातमी आली की लगेच ते लोकांमध्ये जाते. म्हणून न्यूजपेपरचं एक वेगळं महत्त्व, जो अंकुश ज्याला आपण म्हणतो ठेवायला पाहिजे, तो अंकुश ठेवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे, ही चांगली गोष्ट आहे. पण त्याचा उपयोग नेहमी चांगल्यासाठी झाला पाहिजे. देशाच्या विकासासोबत राष्ट्राचा विकास झाला पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे, या चांगल्या गोष्टीसाठी या सगळ्या गोष्टीचा उपयोग झाला पाहिजे. फक्त याने मला ॲड दिली नाही म्हणून त्याचं काही करायचं आणि त्याने मला बोलवलं नाही म्हणून हे करायचं, वृत्तपत्राने असं कधीच करता कामा नये. कारण तुमची भूमिका ही जशी एक लोकप्रतिनिधीची भूमिका असते की निवडून आल्यानंतर त्याने सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं पाहिजे. तो कुठल्या एका जातीचा नसतो किंवा याचा नसतो, त्याने सगळ्यांना घेऊन काम केलं पाहिजे. असं वृत्तपत्राचं आहे की त्याने सगळ्यांसाठी सेम समान न्याय ठेवला पाहिजे की ह्याच्याने समाजाचं काय भलं होणार आहे. आणि मी नेहमी तुम्हालाही सांगत असतो की समाजामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी खूप घडत असतात, पण त्या टी आर पीच्या नादामध्ये निगेटिव्ह गोष्ट जास्ती पुढे येतात. आता शेवटी हा कॉम्पिटिशनचा जमाना असल्यामुळे तुम्हालाही काही इलाज नसतो. बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की तुम्हाला कशी पसंत पडत नसेल, नाही असेल, पण शेवटी त्या टाकाव्या लागतात, तुम्हाला लिहावं लागतं त्याच्याबद्दल, कारण ते रेटिंग वाढवायचं जास्त महत्त्व सध्या आलेलं आहे. पण तरी समाज चांगला घडवायचा असेल तर समाजामध्ये खूप पॉझिटिव्ह गोष्टी घडत असतात, ज्या समाजाच्या पुढे आणल्या गेल्या पाहिजे. आणि ते काम तुमच्या माध्यमातून होणं अपेक्षित आहे. कारण असं जर नेहमी नेहमी निगेटिव्ह निगेटिव्ह होत गेलं तर सगळ्यांचा ट्रेंडच निगेटिव्ह होऊन जाईल, सगळ्यांचा पाहण्याचा दृष्टिकोनच निगेटिव्ह होऊन जाईल आणि ज्याचं त्याचं माइंड पण निगेटिव्ह होऊन जाईल की समाजामध्ये चांगलं काही घडतच नाही. आणि विश्वास ठेवा, तुम्हीही पाहता, तुम्ही समाजामध्ये फिरता, खूप पॉझिटिव्ह गोष्टी समाजामध्ये असतात. कितीतरी चांगली का कामं करणारे लोक असतात की ज्याचा कुठेच काही कोणाशी संबंध नसतो, जो कधी माध्यमांमध्ये येत नाही की कुठल्या न्यूजपेपरमध्ये नसतो की त्याचा कोणाशी काही घेणं देणं नसतं, पण तो समाजासाठी खूप चांगलं काम करत असतो. असे समाजामध्ये खूप चांगली लोक आहेत. आम्ही काही काही संस्थांच्या कामं बघतो की त्या संस्था अशा लोकांना शोधतात आणि त्या लोकांचा सत्कार करतात, त्यांचा गुणगौरव करतात की या समाजामध्ये हा असा माणूस आहे की जो काही आपल्या अपेक्षा न ठेवता त्याचं त्याचं काम करतो, समाजासाठी चांगलं काम करतो. अशा लोकांनाही तुम्ही जर हायलाईट केलं तर अजून काही लोक मोटिवेट होतील आणि समाजासाठी चांगलं काम काम करण्यासाठी ते प्रेरित होतील. आजच्या पर आतापर्यंत समाज घडवण्यामध्ये तुमचं खूप मोठं योगदान आहे, तसंच योगदान पुढेही चालू ठेलो ठेवत राहा. शेवटी हा देश जसा पुढाऱ्यांचा आहे, समाजसेवकांचा आहे, सगळ्या नेते मंडळीचा आहे, तसा तो तुमचाही आहे. तर देशासाठी जशी आमची जबाबदारी तशी तुमची ती जबाबदारी आहे. आतापर्यंत ती जबाबदारी तुम्ही व्यवस्थितपणे पार पडली आहे, पुढेही ती सगळी व्यवस्थितपणे पार पडत राहावी अशी अपेक्षा करतो आणि सगळ्यांना पुनश्च एकदा पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आलेल्या माझ्या पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. आमच्या भारतीय जनता पार्टी, आमचे संजय भाऊ सावकारे यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी मराठी पत्रकार दिन असल्याने आपल्या सर्व पत्रकार बंधूंचा सत्कार सन्मान भारतीय जनता पार्टीतर्फे व्हावा अशी इच्छा माननीय संजय भाऊंनी बोलून दाखवली आणि आम्ही ते आज आपली कृतीत उतरून दाखवलेली आहे. हा आजच्या भारतीय जनता पार्टीच्या या परिवाराचा सत्कार स्वीकारण्यासाठी तुम्ही परिवारातलाच आहात, आपण आलात याबद्दल मी तुमचं आभार मानेन. आणि आपण या पत्रकार दिनाच्या दिवशी या शहराचं चांगलं व्हावं आणि या शहरात चांगलं होईल अशी आशा व्यक्त करून आजचा आता पत्रकार दिन साजरा करूया. जास्त बोलणार नाही कारण वेळ झालेला आहे आणि मंत्री महोदयांनाही पुढे काम असल्याने मी माझे भाषण आटोपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.